नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या डोंगराला भेगा पडल्याची माहिती समोर येत आहे. लोहगड आणि धालेवाडी या दोन गावाजवळील डोंगराला भेगा पडल्या असून त्यामुळे भूस्खलन होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे किल्ले लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या लोहगड व धालेवाडी गावाला मोठा धोका निर्माण झाला असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज एक ऑगस्टला डोंगरावर जनावरे चारण्यासाठी गेलेल्या एका गुराख्याला डोंगरावरती या भेगा दिसून आल्या. त्यांनी तातडीने ग्रामस्थांना सतर्क केले. त्यानंतर अधिकाऱ्यांनी येऊन डोंगराची पाहणी देखील केली. प्रशासन ग्रामस्थांच्या संपर्कात असल्याचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी सांगितले आहे. लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले लोहगड गाव पाचशे ते सहाशे लोकवस्तीचे असून धालेवाडीत अडीचशे ते तीनशे लोकवस्तीचे गाव आहे. मागील अनेक दिवसांपासून या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.